नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे गुरुवार, तर उद्या आहे मोहिनी एकादशी. तर कोणतीही एकादशी असेल त्यावेळेस आपण गायीची सेवा ही करतच असतो किंवा आपण दररोज गायीची सेवा तर करतच असतो. आपल्या घरामध्ये सतत दारिद्र्य येत असेल किंवा घरामध्ये आपल्यावरती सतत काही ना काही संकटे अडथळे येत असतील तर त्यावेळेस मग आपल्याला सगळ्या देवी देवतांची आपल्याला दररोज सेवा करणं शक्य होत नाही. म्हणून मग एकादशीच्या दिवशी आपण गायीची सेवा पूजा केल्यामुळे आपल्या घरातील ज्या पण काही समस्या आहेत, अडचणी आहेत त्या दूर होतात आणि आपल्याला सगळ्या देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो. कारण की गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. म्हणून मग आपण गायीची आजच्या दिवशी म्हणजेच की एकादशीच्या दिवशी सेवा केल्यामुळे आपल्याला गाईचा आशीर्वाद मिळत असतो. म्हणून मग आपल्याला आजच्या दिवशी गाईची सेवा करण्याबाबतच आणि मग गाईला काही वस्तू खायला पण द्यायच्या आहेत, तर त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता गाईची सेवा करत असताना आता मोहिनी एकादशी ही जी एकादशी आहे तर वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला मोहिनी एकादशी असे म्हणतात. आता ही जी एकादशी आहे तर सर्व पापांना दूर करणारी एकादशी आहे. या एकादशीचा आपण उपवास केल्यामुळे, एकादशीच्या व्रताच्या प्रभावामुळे मनुष्याला मोह आणि पापांपासून मुक्ती मिळते. जो व्यक्ती मोहिनी एकादशीचे व्रत करत असेल त्याने आदल्या दिवशी दशमी तिथीच्या रात्री व्रताच्या नियमाचे पालन केले पाहिजे. या दिवशी विष्णूसोबतच रामाची पण पूजा केली जाते. आता इतर प्रत्येक एकादशीचं काही ना काही वेगळं महत्त्व असतं, त्याचप्रमाणे ह्या एकादशीचं पण हे जे महत्त्व आहे तर अशा पद्धतीचं महत्त्व आहे. तर आता एकादशीच्या दिवशी आपण गाईची सेवा करत असतो, भगवान विष्णूंची सेवा करतो, त्याचप्रमाणे आपल्याला तुळशीची पण सेवा करायची आहे. कारण की तुळस हे आपल्या जगाचे जे स्वामी आहेत श्री हरी विष्णू यांना तुळस अत्यंत प्रिय आहे. एकादशीच्या दिवशी विष्णूंना तुळशीची पानं अर्पण करण्याबरोबरच तुळशीच्या झाडाची पूजा करणे पण शुभ मानले जाते. या दिवशी संध्याकाळी तुळशी मातेच्या झाडापुढे तुपाचा दिवा लावायचा आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा पण दिवा लावू शकता. आणि मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आणि मग तुळशी मातेला 11 किंवा 21 प्रदक्षिणा तुम्ही घालू शकता. जर तुम्हाला प्रदक्षिणा घालण्यासाठी जागा वगैरे नसेल तर त्यावेळेस तुम्ही स्वतःभोवती पण प्रदक्षिणा घालू शकता. आणि ज्यावेळेस मग आपल्या असे केल्यामुळे काय होतं की तुळशी मातेची सेवा पूजा केल्यामुळे आपल्यातील घरातील नकारात्मकता दूर होते, घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. तर मग त्याचप्रमाणे आपल्याला गाईला ज्या वस्तू खायला द्यायच्या आहेत तर त्या काय खायला द्यायच्या आहेत त्या अगोदर आपल्याला सकाळी ज्यावेळेस आपण लवकर उठू त्यावेळेस मग ज्यावेळेस स्नान करणार असतील घरातील व्यक्ती तर प्रत्येक व्यक्तीच्या स्नान करण्याच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, ज्यामुळे काय होईल की तीर्थ ठिकाणी स्नान केल्याचं पुण्य त्या व्यक्तीला लाभेल आणि त्याचप्रमाणे मग त्या व्यक्तीतील नकारात्मकता दूर होते. म्हणून ह्या ज्या वस्तू आहेत म्हणजेच की गंगाजल आपल्याला टाकायचं आहे. जर तुम्हाला तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत असेल तर आवर्जून तुम्ही तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करायचं आहे. आणि त्यानंतर देवपूजा करून घ्यायची आहे. आता दररोज तर आपण देवपूजा करतोच, तर आपल्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर भगवान विष्णूंची मूर्ती घ्यायची आहे तामणात. जर भगवान विष्णूंची मूर्ती नसेल तर तुम्ही बाळकृष्णाची पण मूर्ती घेऊ शकता किंवा मग श्री स्वामी समर्थ यांची पण तुम्ही मूर्ती घेऊ शकता, कारण की श्री स्वामी समर्थ म्हणत असतात मीच राम आहे. आणि मग अभिषेक घालून झालेलं जे पाणी असतं तर ते पाणी तीर्थ म्हणून मग घरातील प्रत्येक व्यक्तीने ते पाणी प्यायचं आहे. आणि मग त्यानंतर ते पाणी घरामध्ये थोडंसं सगळीकडे शिंपडायचं आहे, ज्यामुळे काय होईल की घरातील नकारात्मकता निघून जाते आणि प्रत्येक व्यक्तीतील पण नकारात्मकता निघून जाते. त्यानंतर भगवान विष्णूंना म्हणजेच की स्वामींना पिवळ्या रंगाची फुलं आवर्जून अर्पण करायची आहेत. आणि त्यानंतर मग आपल्याला भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाचं फळ म्हणा किंवा मिठाई म्हणा, जे पण तुम्हाला शक्य होत असेल ते अर्पण करायचं आहे. आता जर तुम्ही एखादा उपवासाचा पदार्थ अर्पण करत असाल तर त्यामध्ये तुळशीची पानं आवर्जून अर्पण करायची आहे. आता जर तुम्हाला तुळशीपत्र नसेल तर तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवू शकता किंवा मग एखादं खाली गळून पडलेलं पान पण तुम्ही घेऊ शकता, कारण की एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला जल अर्पण करत नाही आणि तुळशीपत्र पण तोडत नाही, कारण की एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचं व्रत असतं, म्हणून मग ह्या दोन गोष्टी करत नाहीत. म्हणून मग खाली पडलेलं पान घेऊन पण तुम्ही अर्पण करू शकता. आणि जर आपण तुळशीपत्र अर्पण केलं नाही तर भगवान विष्णूंचा नैवेद्य अपूर्ण राहतो, म्हणून मग तुळशीपत्र हे आवर्जून अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला गाईला ज्या वस्तू खायला द्यायच्या आहेत, आता ह्या घरी सगळे आपल्याला सेवा करायची आहेत आणि मग भगवान विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणू शकता किंवा मग विष्णू सहस्त्रनाम तुम्ही म्हणू शकता किंवा मोबाईलवरती लावून श्रवण करू शकता. तुम्हाला जे शक्य होत असेल यापैकी ते तुम्ही करू शकता. पण आजच्या दिवशी भगवान विष्णूंची सेवा पूजा करणे तेवढंच महत्त्वाचे आहे. आणि मग गाईला ज्या वस्तू आपल्याला खायला द्यायच्या आहेत तर मग त्या काय करायचं आहे आपल्याला की एक आपल्याला चपाती बनवायची आहे. आता ती चपाती बनवत असताना त्या चपातीमध्ये मीठ न टाकता चपाती बनवायची आहे. त्यामध्ये तुम्ही थोडीशी हळद टाकून पण चपाती बनवलात तरीही चालेल किंवा नाही टाकलात तरीही हरकत नाही. आणि ती जी चपाती घेतली आहे तर त्या चपातीवरती आपल्याला थोडंसं गूळ ठेवायचं आहे आणि थोडीशी एक हरभऱ्याची डाळ, म्हणजे एक तासभर अगोदर हरभऱ्याची डाळ भिजत ठेवायची आहे आणि मग ती हरभरा डाळ त्यावरती टाकायची आहे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी मग त्या चपातीवरती ठेवायच्या आहेत. आणि तुमच्या घरीच जर गाय असेल तर तुम्ही हा उपाय घरीच गाईजवळ करू शकता. जर तुमच्याकडे घरी गाय नसेल तर त्यासाठी तुम्हाला गोशाळेत जावं लागत असेल तरी पण तुम्ही तिथे जाऊन उपाय करू शकता. जात असताना काय करायचं आहे, गाईला आपल्याला केळी तुम्ही घेऊन जाऊ शकता खाऊ घालायला किंवा मग तुम्ही हिरवा चारा घेऊन जाऊ शकता. तुम्हाला जे शक्य होत असेल यापैकी कोणतीही एक वस्तू न्यायला तरी पण चालेल. जात असताना एक तांब्या भरून पाणी न्यायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर अगोदर गाईच्या पायांवरती पाणी टाकायचं आहे, गाईची पूजा करायची आहे, गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि गाईच्या पाठीवरती हात फिरवायचा आहे आणि मग चपाती खायला द्यायची आहे. जशा पद्धतीने तुम्हाला गाईला चपाती खायला घालता येईल तशा पद्धतीने तुम्ही चपाती खायला घालू शकता. आणि नंतर गाईची सेवा केल्यामुळे भगवान श्रीहरी विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात आणि म्हणून मग ह्या ज्या वस्तू आहेत तर गाईला खाऊ घालायच्या आहेत. आणि त्यानंतर काय करायचं आहे, गाईच्या पाठीवरून हात फिरवायचा आहे. नंतर मग गाईला आपल्याला 3 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत प्रदक्षिणा घालायची आहेत. प्रदक्षिणा घालत असताना मध्येच न थांबता प्रदक्षिणा घालायच्या आहेत किंवा कोणालाही न बोलता.
आणि यामुळे काय होतं, आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते, सगळ्या देवी देवतांचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. कारण की गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. आपल्याकडून दररोज सगळ्या देवांची सेवा करणं शक्य होत नाही. कळत न कळत आपल्याकडून कोणत्या देवाची सेवा करत असताना चुका होत असतात. म्हणून मग एकादशीच्या दिवशी आवर्जून गायीची पूजा करायची आहे आणि ह्या ज्या वस्तू आहेत तर खायला द्यायच्या आहेत. आणि त्यानंतर काय करायचं आहे, थोडा वेळ तुम्हाला तिथेच बसणं शक्य होत असेल तर बसून पण तिथे तुम्ही मंत्र म्हणू शकता. गाईजवळ एखादा वासरू असेल किंवा दुसरी एखादी गाय असेल तर त्यांना पण तुम्ही ज्या काही केळी वगैरे घेऊन गेला असाल ते पण तुम्ही त्यांना खायला घालू शकता किंवा हिरवा चारा असेल तर खाऊ घालू शकता. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर तुम्ही दिवसभरातून कधीही करू शकता. जर तुमच्या घरी गाय नसेल तर मग तुम्हाला जर एकादशीच्या दिवशी शक्य झालं नसेल तर तुम्ही गुरुवारी पण ह्या गोष्टी आवर्जून करू शकता. आता ज्या महिलांना मासिक धर्म असेल त्यांना जर उपाय करायचा असेल, ही सेवा करायची असेल तर त्यांना जर एकादशीच्या दिवशी नाही शक्य झालं तर त्या महिलांनी मग गुरुवारी केला तरीही चालेल. आणि मग ज्या घरामध्ये सुतक वगैरे असेल तर त्यांना मग हा जो उपाय आहे तर हा उपाय एकादशीच्या दिवशी करता येणार नाही, त्यावेळेस तुम्ही नंतर केला तरीही चालेल. तर मग त्याचप्रमाणे आजच्या दिवशी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी विष्णू सहस्त्रनाम किंवा तुम्ही नारायण कवच पण पठण करू शकता. असे केल्यामुळे काय होतं की आपल्या आयुष्यातील सर्व दुःख संकटे दूर होतात, आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त होते. तर ह्या ज्या सगळ्या सेवा आहेत, उपाय आहेत तर तुम्ही आवर्जून करायचे आहेत. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.